थंडीला सुरुवात झाली की मस्त असे लाल चुटूक गाजरं बाजारात यायला लागतात आणि गाजर आले की सर्वात अगोदर आठवतो तो आपल्याला गाजर हलवा. आणि त्यातली त्यात मार्गशीर्ष गुरुवार चालू म्हटलं तर नैवेद्याला काय बनवायचं तर गाजर हलवाच. तर हीच गाजर हलव्याची रेसिपी आज आपण बनवणार आहोत, परंतु थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर अगदी मस्त असा दाणेदार, अगदी तोंडात टाकताच विरघळेल असा मावा गाजर हलव्याची रेसिपी आज आपण पाहतोय. नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण जो मावा गाजर हलवा बनवणार आहोत ना, तो अगदी 8 ते 10 दिवस जरी ठेवला ना अजिबात खराब होणार नाही. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी एकदम साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये हा गाजर हलवा बनवणार आहोत. आता गाजर घेताना आपल्याला असे लाल चुटूक अगदी कोवळे जे गाजर असतात ना तेच घ्यायचे आहे. बाजारामध्ये 2 प्रकारचे गाजर आपल्याला मिळतात. हे जे गाजर आहे ना लाल रंगाचे, हे फक्त थंडीमध्येच येतात आणि जे ऑरेंज कलरचे गाजर असतात ना ते आपल्याला अगदी वर्षभर मिळतात. परंतु घेताना आपल्याला हे असे लाल रंगाचे जे गाजर असतात ना तेच घ्यायचे आहे. याचा जो हलवा असतो ना हा छान मस्त असा गोडसर होतो, कारण ह्या गाजरांमध्ये ऑलरेडी गोडवा असतो आणि जे ऑरेंज गाजर असतात ना त्यामध्ये थोडासा गोडवा कमी असतो. त्यासाठी शक्यतो अशा लाल रंगाचे गाजर आपल्याला गाजर हलव्यासाठी घ्यायचे आहे. आता हे छान स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर मस्त असे आपल्याला किसून घ्यायचे आहे. तर आता हे सर्व जे गाजर आहे ना ते मी किसून घेणार आहे.
तर हलव्यासाठी आता काय काय जिन्नस आपल्याला लागणार आहे ते एकदा पाहून घेऊया. गाजर आपलं किसून झालेलं आहे, त्यानंतर दूध घेतलेलं आहे, दूध गरम करून थंड केलेलं आहे. तर 1 कपभर आपल्याला दूध लागणार आहे. त्यासोबतच इथे आपल्याला पाव वाटीपेक्षा थोडीशी जास्त म्हणजे साधारणतः 100 ते 150 ग्रॅमच्या आसपास आपल्याला साखर लागणार आहे. तर 100 ग्रॅम इथे मी खवा घेतलेला आहे आणि 4 ते 5 चमचे इथे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला काही जास्त लागणार नाही, तर इथे साधारणतः पाव वाटी एवढं तूप घेतलेले आहे. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घ्यायचे आहे. आता सर्वात अगोदर 1-2 चमचे तुपावरती आपण जे ड्रायफ्रूट आहे ना ते छान कुरकुरीत होईपर्यंत तळून काढायचे आहे. आता मी जे ड्रायफ्रूट आहे ना हे थोडेसे मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहे. अगदी तुम्ही थोडेसे ओबडधोबड खलबत्त्यामध्ये कुटून घेतले तरीही चालेल. छान सोनेरी रंगावर आले की आपण हे जे ड्रायफ्रूट आहे ना हे काढून घेणार आहोत. तर अगदी तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट यामध्ये घालू शकता किंवा ड्रायफ्रूट स्किप केले तरीही चालेल, काहीच हरकत नाही. ड्रायफ्रूटचं प्रमाण जर तुम्हाला वाढवायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही वाढवू शकता. आता ह्या राहिलेल्या तुपावरती जे गाजर आहे ना ते आपल्याला अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी छान असं भाजून घ्यायचं आहे. त्याचा जोपर्यंत रंग हलकासा असा ऑरेंज होत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे गाजर ह्या तुपावरती परतवायचं आहे. आता आपण फक्त गाजर हलवा बनवण्यासाठी सुरुवातीला 2च चमचे तूप घेतलेलं होतं. आता बाकीचं राहिलेलं जे तूप आहे ना ते मी तुम्हाला कसं वापरायचं ते पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आता हे जे गाजर आहे ना हे आता 2 ते 3 मिनिटांसाठी छान असं परतवून घेऊया, जेणेकरून त्याच्या जो कच्चेपणाचा वास आहे ना तो निघून जाईल. आता या ठिकाणी आपले बरोबर 2 ते 3 मिनटं झालेलं आहे. तुम्हाला इथे दिसत असेल गाजराचा जो रंग आहे ना हलकासा ऑरेंज झालेला आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये वापरायचं आहे दूध. तर आता जे दूध आहे ना ते किती घेणार आहे तर 1 कप भर दूध यामध्ये मी घातलेलं आहे. तर गाजर हलव्यासाठी कुठलंही दूध तुम्ही या ठिकाणी वापरू शकता, पॅकेटचं किंवा गाईचं म्हशीचं कुठलंही दूध तुम्ही याला घेऊ शकता. तर या ठिकाणी मी 1 कप भर एवढं दूध घेतलेलं आहे. दुधाचं जरी तुम्हाला प्रमाण यामध्ये वाढवायचं असले ना तरी तुम्ही वाढवू शकता, परंतु 1 कप दूध हे अर्धा किलो गाजरांसाठी पुरेसं. गाजरामध्ये दूध घातल्याच्या नंतर इथे तुम्ही गॅस मोठा केला तरीही चालेल, जोपर्यंत दूध पूर्णपणे आटत नाही तोपर्यंत गॅस मोठाच ठेवायचा आणि सतत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून तळाशीसुद्धा लागणार नाही. तर आपले 3 ते 4 मिनटं या ठिकाणी झालेले आहे आणि गाजरसुद्धा दुधामध्ये छान व्यवस्थित मऊ असं शिजलं आहे. जेव्हा आपण लग्न समारंभामध्ये किंवा कुठच्याही कार्यक्रमामध्ये जो गाजर हलवा खातो ना तो थोडासा रवाळ आणि दाणेदार असतो, तर त्यासाठी आपण हा जो गाजर हलवा आहे ना थोडासा स्मॅश करून घेऊया, जेणेकरून आपलासुद्धा गाजर हलवा छान असा रवाळ आणि दाणेदार होईल. आता या स्टेजला आपल्याला लगेच यामध्ये साखर घालायची नाही, कारण आता लगेच साखर वापरली तर आपला जो हलवा आहे ना अजून शिजायचा राहिलेला आहे. जसा जसा शिजत जाईल तशी तशी जी साखर आहे ना ही जास्त चिकट होत जाते आणि हलवासुद्धा जास्त चिकट होतो. त्यासाठी साखर आपल्याला या स्टेजला घालायची नाही. तर आता त्यापूर्वी आपण यामध्ये घालणार आहोत खवा. खवा घातल्यामुळे आपला जो हलवा आहे ना मस्त असा दाणेदार आणि खातानासुद्धा अगदी छान लागतो. आता यातला काही खवा मी वापरलेला आहे आणि बाकीचा राहिलेला जो खवा आहे ना तो पुढे वापरायचा आहे. तर आता थोडासा खवा मी यामध्ये घातलेला आहे आणि हा खवा छान असा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. जर आता तुमच्याकडे खवा नसेल तर त्याऐवजी तुम्ही पाववाटी मिल्क पावडर वापरू शकता किंवा दुधावरची साय वापरू शकता किंवा जर तुमच्याकडे पेढे अवेलेबल असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. त्याने सुद्धा मस्त अशी माव्याची टेस्ट आपल्या गाजर हलव्याला येणार आहे. आता जो खवा आहे तो आपला छान व्यवस्थित हलव्यामध्ये शिजला गेलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला साखर घालायची आहे. आता साखरेचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. तर इथे मी पाव वाटी एवढी साखर घेतलेली आहे, कारण गाजरामध्ये सुद्धा ऑलरेडी गोडवा असतो. आता ही जी साखर आहे ना अगदी वितळेपर्यंत आपण ही छान अशी शिजवून घेणार आहोत. आता साखरेचं सुद्धा पाणी सुटायला लागलेलं आहे. आता साखरेचं पाणी जोपर्यंत पूर्णपणे आटलं जात नाही तोपर्यंत आपल्याला हा गाजर हलवा छान असा शिजवून घ्यायचा आहे. आता सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत मला हा शिजण्यासाठी बरोबर 8 ते 9 मिनटं एवढा वेळ लागलेला आहे आणि गाजर हलवा शिजल्याच्या नंतर त्याचा रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे, तुम्हाला या ठिकाणी दिसतच असेल. साखर घातल्यानंतर आपल्या गाजर हलव्याचा रंगसुद्धा छान असा येतो. तर आता हा गाजर हलवा आपला शिजला गेलेला आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये पाव चमचाभर मी ते वेलची पूड टाकत आहे. ही सुद्धा छान आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ऑलमोस्ट आपला गाजर हलवा इथे रेडी झालेला आहे, परंतु आपण जो खवा साईडला काढून ठेवलेला होता ना तो आता यावरतून टाकायचा आहे. ते आता मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. त्यापूर्वी इथे आपल्याला जो खवा आहे ना तो कसा वापरायचा आहे, तर इथे मी एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. त्यावरती हा जो खवा आहे तो छान असा गरम करून घ्यायचा आहे. त्याला थोडंसं गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे तो थोडासा पातळ होईल आणि जेणेकरून गाजर हलव्याच्या वरती व्यवस्थित असा पसरवता येईल. तर इथे गॅस मी अगदी मंद ठेवला होता आणि मंद गॅसवरती आपल्याला हा खवा थोडासा शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून त्यातला कच्चेपणाचा वाससुद्धा निघून जातो. तर हा खवा आपला तयार झालेला आहे आणि गाजर हलवासुद्धा छान व्यवस्थित तयार झालेला आहे. परंतु आपण सुरुवातीला फक्त 2च चमचे तूप घेतलेलं होतं हे गाजर हलवा शिजवण्यासाठी. तर ते बाकीचं राहिलेले जे तूप आहे ना ते आपल्याला पूर्णपणे छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि वरतून असं तूप वरतून टाकल्यामुळे आपल्या गाजर हलव्याला ना अतिशय भारी टेस्ट येते आणि तुपाचासुद्धा फ्लेवर त्या गाजराच्या हलव्यामध्ये छान असा उतरतो, खातानासुद्धा अतिशय भारी लागतो. त्यासाठी तूप शिजताना न वापरता अशा पद्धतीने कडकडीत गरम करायचं आणि शिजल्याच्या नंतर आपल्याला जे तूप आहे ते वरतून टाकायचं आहे. लगेचच तळलेले ड्रायफ्रूटसुद्धा आता मिक्स करून घेऊया. तर आपला गाजर हलवा इथे तयार झालेला आहे, तो एका ताटामध्ये आता शिफ्ट करून घेणार आहे. तर सर्व गाजर हलवा ह्या ताटामध्ये काढून घेतला, त्यानंतर छान व्यवस्थित पसरवून घेतला आणि जो खवा आपण छान व्यवस्थित मस्त असा पातळ करून घेतला होता ना तो आपल्याला यावरतून टाकायचा आहे. अगदी जसा कुठल्याही कार्यक्रमात किंवा लग्न समारंभामध्ये जसा हा गाजर हलवा सर्व केला जातो अगदी सेम तसाच हा गाजर हलवा आज आपण घरीच तयार केलेला आहे. चवीलाही सेम तसाच लागतो, खायलाही अगदी रवाळ आणि दाणेदार, अगदी तोंडात टाकताच विरघळतो असा हा गाजर हलवा आपला तयार झालेला आहे. तर आता जो खवा आहे ना तो छान असा यावरतून स्प्रेड करून घेऊया, पसरवून घेऊया. किंवा तुम्हाला जर अशा पद्धतीने खवा वरतून टाकायचा नसेल तर तुम्ही अगदी सर्व जो खवा आहे तो तुम्ही डायरेक्ट गाजर हलव्यामध्ये मिक्स केला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर अगदी मस्त असा आपला हा गाजर हलवा या ठिकाणी खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता बऱ्याच जणांना गरम गरम हा गाजर हलवा खायला आवडतो, तर बऱ्याच जणांना पूर्णपणे थंड केल्याच्या नंतर हा गाजर हलवा खायला आवडतो. तर तुम्ही हा पूर्णपणे फ्रीजमध्ये थंड करूनसुद्धा खाऊ शकता किंवा असाचही लगेच खाण्यासाठी घेतला तरीही चालेल. तर मस्त असा हा गाजर हलवा रेडी झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? रेसिपी जर बघत बघत तुम्ही आता इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.